नमस्कार, मी Pallavi Patil. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज मी बनवते ड्रायफ्रूट्सचे लाडू. त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे आणि ते कसे बनवायचे हे तुम्हाला मी सांगते. चला,
सगळ्यात पहिलं मी हा मखना तूप टाकून लालसर भाजून घेतला. त्यानंतर कढईमध्ये चार ते पाच पळी तूप टाकून मी हा डिंक भाजून घेतला. त्याच तुपामध्ये मी काळे मनुकेही तळून घेतले. काळे मनुके तळून झाल्यानंतर अक्रोड, काजू लालसर भाजून घेतले. सर्व भाजलेलं साहित्य एका पातेल्यामध्ये काढून घेतलं. त्यानंतर बदाम, पिस्ता, मनुके, अंजीर, खजूर, घरी बनवलेली खारीक पावडर, सुकं खोबरं, थोडं गव्हाचं पीठ हे सर्व साहित्य मी तुपामध्ये मस्त असं भाजून घेतलं. त्यानंतर मी हा तळलेला डिंक एका वाटीच्या साहाय्याने बारीक करून घेतला आणि मखनाही जाडसर असा बारीक करून घेतला. भाजलेलं सर्व मिश्रण एकत्र केलं. त्यानंतर एका दुसऱ्या पातेल्यामध्ये चिरलेला गूळ पातळ करून घेतला. गूळ पातळ झाल्यानंतर त्या मिश्रणामध्ये घालून घेतला व सर्व मिश्रण एकजीव केलं आणि लागेल तसे तूप घालून हे लाडू वळून घेतले. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं आहे, नक्की ट्राय करून बघा.